पहिले सगळ्या नारा देऊ आपण, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांचा.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
काल मी ठरवलं होतं, तुम्ही काय आले नसते तर मी आहे सोडून दिलं असतं सगळं तुमचं. पण आता Bachchu Kadu मरेपर्यंत आणि मेल्यावरही तुमच्या सोबत आहे. मरने के बाद भी शैतान बन के आऊंगा सालू तुम्हारी छाती पर.
पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी, हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
परतीन आली जाण जागर झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
मित्रो, तुम्ही ज्या पावलानं चालत आले, बगर पैशानं आले, Bachchu Kadu 140 किलोमीटरहून जरी आला असाल, कम से कम मी टीव्हीवर दिसला असेल, पण टीव्हीवर न दिसणार सुद्धा आपण आलात, मानाचा मुजरा आहे तुम्हाला.
जरी रुजलो उदरात तुझ्या, कुशीत तुझ्या घडलो, स्वार्थाचे तट बांधत सुटलो, अनवैरी तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
उपरतीन आली जाण, जागर झालं या, एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
पायातले फोडं आम्हाला पाहतोय, हे दुखत नव्हते, विसरून गेलो होतो आम्ही दुखणं. मला एक गावचे मधात तूप टाकळीचे लोक भेटले, ते म्हणे आम्ही कधीच एकत्र नाही आलो म्हणे भाऊ, पहिल्यांदा म्हणे राष्ट्रवादीवाला इथं बसलाय, भाजपवाला इथं बसलाय, सेनेवाला इथं बसलाय, सगळ्या पक्षाचे लोक बसले आणि सगळ्या जातीतले लोक होते. बंडी बंजाराची आणि लाऊडस्पीकर अधिक कोणाचा, तिसरं जेवण तिकडे धनगर बांधवाचं, असं सगळ्या जाती मिळून आमच्या यात्रेचं स्वागत करत होते. म्हटलं जितलो गड्या, जीत गया.